लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांचा झंझावाती प्रचार सुरू आहे. या निवडणुकीमध्ये केंद्रात पुन्हा काँग्रेस पक्षाची सत्ता येईल असा विश्वास राहुल गांधींना वाटत आहे. काँग्रेस पक्षाने देशाच्या प्रगतीसाठी आणि गरिबांच्या कल्याणासाठी अनेक क्रांतिकारी योजना कार्यान्वित केल्या आहेत. जाहीर प्रचार सभांबरोबरच मतदारांबरोबर थेट संपर्क साधून त्यांच्या समस्यांवर प्रश्न जाणून घेण्यासाठी काँग्रेस नेते राहुल गांधी इंटरनेटच्या माध्यमातून थेट संपर्क साधून नागरिकांचं शंका समाधान करत आहेत. देशभरातील नागरिकांबरोबर थेट संवाद साधण्यासाठी काँग्रेस पक्षाने खिडकी हे सॉफ्टवेअर विकसित केलं आहे. या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आणि इंटरनेटच्या सहकार्याने देशातील अनेक ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संपर्क केला जातो. आज झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये महाराष्ट्रातून पनवेलची निवड करण्यात आली होती. सीकेटी कॉलेज येथे आयोजित या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये नागरिकांनी सहभाग घेतला होता. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, नगराध्यक्षा चारुशीला घरत, महिला आणि बालकल्याण सभापती नीता माळी तसेच अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात पनवेलकरांच्या वतीने परीक्षित शाह याने राहुल गांधी यांच्याबरोबर थेट संपर्क साधून तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न उपस्थित केला. त्याला राहुल गांधी यांनी तरुणांसाठी आणि ग्रामीण भागातील बेरोजगारांसाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या योजनांची माहिती दिली.